अनेक पोषक तत्व टोमॅटोमध्ये असतात, त्यामुळे टोमॅटो खाल्ल्याने आपल्याला अनेक शारीरिक लाभ होत असतात. टोमॅटोमध्ये अँटीऑक्सिडंट तत्व भरपूर प्रमाणात असतात आणि त्यामध्ये अँटी कार्सिनोजेनिक गुण असतात. आपण टोमॅटोचे सेवन केले तर आपले पचनतंत्र आणि रक्तपुरवठा नियमित होण्यास मदत होते आणि रक्तामधील कोलेस्ट्रॉलचा प्रवाह कमी करणे आणि शरीराला ऊर्जावान बनवण्यास मदत होत असते. त्याचबरोबर वयाच्या वेळेपेक्षा वृद्ध होण्यास थांबवणे, आपल्या शरीरावरील सूज कमी करण्यास मदत होत असते. टोमॅटोची भाजी खाल्ल्याने मधुमेह, त्वचाच्या समस्या आणि लघवीच्या समस्या सोडण्यास मदत होत असते आणि डोळ्याची नजर आणि पोटा समस्या दूर होण्यास मदत होईल. ते रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यास उपयुक्त असते. टोमॅटोमध्ये पाणी 95% आणि 5% कार्बोहायड्रेट आणि फायबर असते. टोमॅटोमध्ये चांगल्या प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन के असते. त्याचप्रमाणे इतर व्हिटॅमिन जसे व्हिटॅमिन B6, folate आणि थायमिन असते. टोमॅटोमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, मॅंगनीज, तांबे, फॉस्फरस असे घटक असतात. टोमॅटोची भाजी आपल्या आहारात समावेश केल्याने फायबर, प्रोटीन आणि लायकोपिन असे अनेक कार्बनिक गुण असतात, ते आपल्या आरोग्यास फायदेशीर ठरतात. टोमॅटो खाण्याचे फायदे पाहूया. टोमॅटोमध्ये असलेले लायकोपिन खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होत असते. त्याचबरोबर रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होईल आणि हृदयरोगाचा धोका कमी होण्यास मदत होत असते. टोमॅटोमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट कॅन्सर कोशिकांचा विकास रोखण्यास मदत होत असते. त्याचबरोबर विशेष म्हणजे टोमॅटोमध्ये असलेले लायकोपिन प्रोस्टेट कॅन्सरचा धोका कमी करण्यास मदत होत असते. टोमॅटोमध्ये असलेले व्हिटॅमिन सी त्वचाच्या कोलेजन उत्पादन वाढण्यास मदत होत असते. त्यामुळे त्वचा चमकदार आणि त्वचावरच्या सुरकुत्या कमी होण्यास मदत होईल. टोमॅटोमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट सूर्यकिरणापासून त्वचेमध्ये जी आग होत असते ती कमी होण्यास मदत होईल. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असते, ते मोतीबिंदूपासून वाचवण्यास मदत होत असते. आपण जर नियमित आपल्या आहारामध्ये टोमॅटो सेवन केले तर डोळ्यांची नजर तेज होण्यास मदत होईल. टोमॅटोमध्ये असलेले फायबर आपले पचनशक्ती मजबूत बनवण्यास मदत होत असते. त्याचबरोबर टोमॅटोमध्ये असलेले पाणी आपली कब्जची समस्यापासून सुटका होण्यास मदत होईल. टोमॅटोमध्ये कॅलरीची मात्रा कमी असते आणि फायबर भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे आपण टोमॅटो दररोज खाल्ले तर आपले पोट बराच वेळ भरलेले राहत असते. त्यामुळे आपण कमी जेवतो आणि आपले वजन कमी होण्यास मदत होईल. टोमॅटोमध्ये असलेले कॅल्शियम आपले हाडे मजबूत बनवण्यास मदत करत असते आणि आपण नियमित स्वरूपात टोमॅटो सेवन केले तर ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होण्यास मदत होईल. टोमॅटो खाण्याचे बरेच फायदे असतात, पण टोमॅटो कुणी खाऊ नये ते पाहूया. जर आपण किडनी स्टोनमध्ये म्हणजे किडनी स्टोन असेल तर आपण टोमॅटो अजिबात खाऊ नका, कारण टोमॅटोमध्ये ऑक्सिलेट असते, त्यामुळे स्टोनचा धोका वाढू शकतो. जर आपणास स्टोनचे लक्षण दिसत असते तर किंवा पहिले स्टोनची समस्या असेल तर आपण टोमॅटोचे कमी प्रमाणात सेवन करावे. जर आपणास ॲसिडिटी समस्या किंवा हृदयरोगाची समस्या असेल तर टोमॅटो खाऊ नका, कारण टोमॅटोमध्ये नैसर्गिक ॲसिडिक असते, त्यामुळे टोमॅटो खाल्ल्याने ॲसिडिटीची समस्या वाढू शकते. ज्यांना IBS आहे त्यांनी टोमॅटो सेवन करू नये. ज्या लोकांना सांधेदुखी किंवा गाठिया यासारख्या समस्या आहेत त्यांनी टोमॅटो कमी प्रमाणात खावे. टोमॅटो जास्त प्रमाणात खाल्ल्याने सूज वाढू शकते, त्यामुळे दुखणे वाढू शकते. जर आपणास स्किन एलर्जी आहे त्यांनी टोमॅटो सेवन कमी प्रमाणात करा. टोमॅटो स्किन एलर्जी आणि रॅशेस वाढू शकतात आणि स्किन डिस्कलेक्शनची म्हणजे स्किनचा रंग बदलण्याची समस्या असते तर टोमॅटो खाऊ नका. आपण एलर्जी बरी होत नाही तो पण टोमॅटो खाऊ नका. खायचे असल्यास पहिले डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर आपण गॅसची समस्या असेल तर आपण टोमॅटो खाण्यापासून लांब राहिले पाहिजे. टोमॅटो जास्त प्रमाणात खाल्ल्याने गॅसची समस्या वाढू शकते, त्यामुळे पोट फुगणे, पोट दुखणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून ज्यांना गॅसची समस्या आहे त्यांनी टोमॅटोचे कमी प्रमाणात सेवन करावे.